Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Pune Porsche car अपघाताप्रकरणी बुधवारी बावीस मे बाल हक्क न्यायालयात तीन न्यायाधीशांच्या समोर सुनावणी झाली. या सुनावणीमध्ये सरकारी वकिलांनी मांडलं की बाहेर राहणं या मुलासाठी धोकादायक ठरू शकतं, कारण कल्याणी नगरमध्ये झालेल्या अपघातानंतर या मुलाबाबत समाजात रोष असल्यानं त्याला इजा पोहोचू शकते. त्यामुळे या अल्पवयीन मुलाला पाच जूनपर्यंत बालसुधारगृहात ठेवण्याचा आदेश न्यायालयानं दिलाय.
आजच्या प्रक्रियेमध्ये ज्या ज्युडिशियल प्रोसिडिंग्ज आहेत त्या मी इन वर्बॅटम कोट करू शकणार नाही, पण ह्या कोर्टाची ऑर्डर काय आहे आणि अकॅडमिक सबमिशन्स काय होते फक्त याच्यापुरतं मी माझं आजचं हे सगळं जे म्हणणं आहे ते मी मर्यादित ठेवतो. आज असं झालं की स्टेट एजन्सीजने, पोलीस इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीजने एकोणीस पाच दोन हजार चोवीसला जे आरोपीला सी सी एलला ज्याला म्हणतो आपण child in conflict with law यांचा जो जामीन झाला होता, त्यांच्या जामिनाच्या विरोधात एक रिव्ह्यू ॲप्लिकेशन फाईल केलं होतं. त्या रिव्ह्यू ॲप्लिकेशनच्या अगेन्स्ट आम्ही आमचं म्हणणं मांडलं. दोघांचेही मुद्दे म्हणजे सरकार पक्षाने त्यांचे मुद्दे मांडले अकॅडमिकली, आम्ही आमचे मुद्दे मांडले. थोडक्यात मुद्दे सरकार पक्षाचे असे होते की या प्र पूर्ण प्रक्रियेमध्ये सरकार पक्षाला असं वाटतं की जो सी सी एल आहे, child in conflict with law, ह्याच्या सिक्युरिटीसाठी किंवा तो बाहेर राहिल्यानंतर त्याच्या सिक्युरिटीला धोका आहे म्हणून त्याच्या सिक्युरिटीसाठी त्यांनी एका रिहॅब होममध्ये राहावं असं त्यांचं एक सबमिशन होतं. त्यांचे बाकीचे काही सबमिशन्स होते की आता तपास चालू आहे, तपास चालू असताना जो सी सी एल आहे, child in conflict with law, ही व्यक्ती रिहॅब होममध्ये राहावी ह्याच्यावरती त्यांनी बरंच प्रेस केलं. त्याच्यावरती आम्ही आमचं म्हणणं मांडलं की एखादी प्रक्रियेमध्ये एखाद्या सी सी एलला, चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट इन लॉला बेल झाल्यानंतर त्याला रिहॅब होममध्ये पाठवण्यासाठी काही मॉडिफिकेशन्सचे गरजेचे असतात, ते ह्या अर्जाप्रमाणे दिले जाऊ शकत नाही असं आमचं म्हणणं होतं. आज ऑनरेबल कोर्टाने असे ऑर्डर्स दिलेले आहेत की child in conflict in law याला पाच जून दोन हजार चोवीसपर्यंत आज रिहॅब होममध्ये ठेवण्याचे आदेश झालेले आहेत. हे जे रिहॅबिलिटेशन होम आहे हे ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्टप्रमाणे काही गाईडलाईन्स आहेत सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टच्या, त्या ॲक्टप्रमाणे हे आज त्यांचं डिटेन्शन झालेलं आहे. त्याच्यामध्ये सायकॅट्रिक काउन्सिलिंग, सायकोलॉजिकल काउन्सिलिंग हे जे काही कंडिशन्स आहेत आज लेखी ऑर्डर आमच्या हातात आलेली नाही आहे, फक्त ऑपरेटिव्ह पार्ट आम्हाला सांगण्यात आलेला आहे. उद्या पूर्ण लेखी ऑर्डर आल्यानंतर त्याची सर्टिफाईड कॉपी काढल्यानंतर आपण त्याच्याबद्दल भाष्य करू शकतो.
सर, त्याला हिंदी हिंदी चॅलेंज आहात का? नहीं, हिंदी बता दीजिए. चॅलेंज चॅलेंज करणार आहेत का तेवढं सांगा.
ए, ऐक ना, एकदा मराठी होऊ दे पूर्ण प्रश्न, मग तुम्ही हिंदी.
मराठी.
आम्ही ह्या ऑर्डरला चॅलेंज करायचं का नाही याच्यासाठी जे आमचे पक्षकार आहेत त्यांच्याशी उद्या संध्याकाळी सविस्तर चर्चा करू आणि मग त्याच्यानंतर ठरवू. हे पहा, ज्युव्हिनाईल जस्टिस ॲक्टमध्ये एक प्रोसिजर आहे, त्या प्रोसिजरला आपण कोणच स्किप करू शकत नाही. ही प्रोसिजर अशी आहे की एखादा child in conflict with law या व्यक्तीला अटक झाली किंवा त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला, तर गुन्हा दाखल झाल्यानंतर तीस दिवसांच्या आत पोलीस इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीजला चार्जशीट फाईल करावी लागते. चार्जशीट फाईल झाल्यानंतर अजून दोन महिन्यानंतर त्याचे रिपोर्ट्स येतात की हा सायकोलॉजिकली फिट आहे का, याचे सायकॅट्रिस्ट रिपोर्ट, याचं सोशल बिहेवियर, याचं डी ॲडिक्शन सेंटर्स, ह्या सगळ्या रिपोर्ट्स येतात. त्याच्यासाठी चीफ जो असतो, जो main child in conflict with law, C C L ज्याला आपण म्हणतो, ती व्यक्ती जेलमध्ये किंवा रिहॅब होममध्ये असण्याची त्याला गरज नाही, तो बाहेर असला तरी चालतं. त्या रिपोर्ट्स येतात, म्हणजे आजपासून त्याला ह्या सगळ्या गोष्टींना एक महिना, दोन महिना, तीन महिन्याची प्रोव्हिजन आहे. म्हणजे टोटल तीन महिन्यानंतर ठरवलं जातं की child in conflict with law ह्याला ॲडल्ट म्हणून ट्रीट करायचं का नाही. ह्या गोष्टीला कमीत कमी साठ ते नव्वद दिवसाची प्रक्रिया आहे. म्हणून त्या अर्जाबद्दल आज आर्ग्युमेंट झालं नाही. तो अर्ज होता रेकॉर्डला, पण तो अर्जाचा आर्ग्युमेंट कदाचित अजून दोन किंवा तीन महिन्यानंतर होईल. That is the scheme of the act.
Sandhya लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.